Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर आता मी आणि माझी फ्रेंड ग्राउंडवरती आलेलो आहे बॅक साईडला. आज मी व्लॉग बनवणार आहे कारण मम्मी आमची आज नाही आहे, त्यामुळे मी आज व्लॉग बनवणार आहे. या लवकर. आणि आज भाग्यश्रीला सुद्धा माहिती आहे, तर ही वाली फ्रेंड, तिचं नाव आहे गौरी. तुम्ही तो म्हणजे 2-3 ब्लॉगमध्ये तर आहे ही. तर ही आली म्हणजे आम्ही दोघी इथं ग्राउंडवरती ब्लॉग बनवतो. काय बनवतो?
ब्लॉग.
ब्लॉग बनवतो, ब्लॉग. <laughs> तर आजचं वातावरण खूप मस्त झालं आहे बघा. ही हे करायचं पोस्ट हे बघा. आणि काय म्हणतात, हां हे बघा, काय म्हणा, काय बोलूया आपण. एक्झाम्स आमच्या आता नियर आहे. तुझ्या एक्झाम किती तारखेला आहे?
14 तारखेला पुढच्या महिन्यात.
हां, माझे पण 14 तारखेपासून एक्झाम चालू होणार आहेत. म्हणजे ऑलमोस्ट ऑल स्कूलच्या 14 तारखेपासून स्कूलमध्ये पेपर्स चालू होणार आहेत. आणि माझे क्लासमध्ये जे माझे पेपर्स म्हणजे काय दर सॅटर्डेला पेपर माझे कायम असतातच. मग आता माझ्या स्कूलमध्ये चालू होतील, सेकंड युनिट स्टार्ट होतील. आणि ह्यावेळी ना लेसन पण मोठे मोठे आहेत आणि खूप जास्त आहेत. म्हणजे सायन्सला तर फर्स्ट लेसनपासून 11th लेसनपर्यंत एवढे सारे लेसन आहेत. आणि आम्ही बघा काय धंदा बिंदा नाही, असं मस्त फिरत बसलो. आज मी सॉक्स घालून आलेला आहे कारण की माझ्या पायाला असं हे झालं आहे. काल ना मी इथून म्हणजे ग्राउंडवरून जात होते ना, तेव्हा माझ्या पायाला शेण लागलं जरासं आणि त्याच्यामुळे मला पूर्ण ॲलर्जी झाली त्या शेणाची. असं लाल लाल झाली सगळं पायाला. <laughs> हसायला बघा ही. तर ही आता उसगावात गेली होती, उसगावात. ओ सँडल तिचं शिवायचं होतं, माझं पण शिवायचं, कारण मी काल ना क्लासला जातो आहे ना, ते रस्त्यावर माझं पाय असं मुरगळला, त्याच्यानं ते तुटूनच गेलं डायरेक्ट. मागं साईबाबांचं मंदिर आहे. ओ कोणतर माणसं आले आहेत, फिशवाली. आणि आज इतकी गर्दी आहे माहिती आहे फिशच्या इथे. बोल की का काय तू पण जरासं.
काय बोलू?
ती पण ब्लॉगर आहे, मस्त व्हिडिओ बनवते ती पण. तर आता आपण गेम खेळूया, ओके? तू माझे फेवरेट सांग आणि मी तुझे फेवरेट सांग. आता पहिला माझा फेवरेट कलर सांग.
ब्लॅक.
बरोबर आहे. आणि मी सांगू तुझा फेवरेट कलर? पिंक.
बरोबर.
आता सेकंड तू माझा फेवरेट फ्रूट सांग.
मँगो.
नाही.
ॲपल.
न. काय आहे, काय आहे? Last chance.
यार, सांग लवकर, काय आहे?
सीताफळ.
सीताफळ? नो. माझा फेवरेट आहे पायनॅपल अँड वॉटरमेलॉन. तर तुझं फेवरेट सांगू?
माझं
तुझं फेवरेट आहे मँगो.
नाही.
आहे तुझं फेवरेट. तू ज्यूस बीस पित असतेस. तुझं ना फेवरेट पेरू.
बरोबर.
मला माहिती. ही ही ही. चला, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता तू मला विचार प्रश्न.
तुला जास्त म्हणजे जास्त कुणाचा खेळ वाटतंय की सावली होती मी?
तर ए, असं नाही विचारायचं का? मी प्रश्न आपल्या दोघींच्यात विचारायला लावले. मी कसं विचारलं, माझा फेवरेट सांगा, तर तू तुझ्याबद्दल प्रश्न विचार, मी त्याचं उत्तर देतो.
हा, तुझं का म्हणजे जास्तीत जास्त तू तिथंच फिरायला गेलास?
हिचं डोकं जरा असं करंट आहे वाटतं. मी काय म्हणाले, आता मी तुला कसं विचारलं की माझा फेवरेट कलर सांग, मग तू मला उत्तर दिलीस ना माझ्या फेवरेटचं.
हा, तुझा फेवरेट
तू स्वतःबद्दल प्रश्न विचारायचा आणि मी त्याचं उत्तर देणार, मग त्याच्यावर तू सांगायचं की हां, बरोबर सांगितलीस म्हणून.
माझ्याकडे काय नाहीच आहे.
तर मी विचारते, माझी फेवरेट जागा कोणती?
जागा जो आता आमच्या इथं ना.
माझी फेवरेट जागा, प्लेस कोणती माझी फेवरेट आहे? सांग, कोणती फेवरेट आहे?
माहित नाही मला तुझं काय एवढं. तुझं म्हणलं ग्राउंड, ग्राउंड हे एवढं.
माझी फेवरेट प्लेस. माझी फेवरेट प्लेस कोण आहे माहिती, कुठे आहे माहिती आहे का? माझी फेवरेट प्लेस घर आहे.
घर.
Yes, home is my favourite place. Okay, आता ना आपण इंट्रोडक्शन करूया तू स्वतःचं नावपासून. आता मी फर्स्ट देतो. <clears throat> माझं नाव आहे, मी इंग्लिशमध्ये देतो, तू मराठीमध्ये दे. हां, आपण दोघी डिफरंट लँग्वेजमध्ये देऊ. तर मी देते. My name is Bhakti Amol Chavan. I am studying in eighth standard. My school name is dash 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 dash. I am living in dash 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 and my teacher name is dash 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 dash. My hobby is to sleep and to मंदगोड्याची माणसं बघा, ती समोर आमचं काय तर करतात, काय करतात बघायला लागले ती माणसं गप्प.
कुरकुरे घालायला.
तर my hobby is learning and sleeping and फोनवर बोलिंग. म्हणजे मला फोनवर बोलायला खूप आवडतं, ते पण माझ्या फ्रेंडसोबत जास्त. तर मी खूप उशीर फ्रेंडसोबत बोलत असते. आणि तुझं तर सांग. And my dream is to I want to be a vlogger and I want to be IPS officer. Two things I want to be. तर तू सांग, तू म्हण.
माझं नाव आहे गौरी सतीश कांबळे. मी आता सहावीमध्ये.
डॅश डॅश डॅश. हे बघ.
चाल.
माझ्या शाळेचं नाव आहे डॅश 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 डॅश. माझं नाव आहे डॅश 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 डॅश.
तुझं नाव सांगू शकतेस फक्त.
माझ्या टीचरांचं नाव आहे डॅश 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 डॅश. माझं म्हणजे आमच्या घराचा पत्ता आहे डॅश डॅश डॅश.
हा, डॅश डॅश डॅश. बरं, तुझी हॉबी काय आहे?
माझी
तिचे माणसं आहेत ना, ते मागची, ते आम्हाला बघायला लागलेत मगापासून.
गाणं,
तुझी हॉबी काय आहे? हॉबी?
डान्स.
डान्स. आणि एम काय तुझं? म्हणजे म्हणाल्या, म्हणजे तुला काय बनायचं? तुझं एम काय?
मला डॉक्टर.
डॉक्टर. काय म्हणजे हड्ड्या काढून ठेवत्या दुसऱ्या माणसांच्या.
तुम्ही बंदूक मारायला बसल्यास.
मी IPS officer बनणार आहे. काय बनणार आहे? इंडियन पोलीस सर्व्हिस बनणार आहे. नाहीतर मी बनणार आता यू मा. सॉरी गाईज, माझ्यामुळे मोबाईल पडला असता. मला ब्लॉगर एक बनायचं आहे. ब्लॉगर नाहीतर IPS officer, हे दोन माझे एम्स आहेत. बोल काहीतरी आता.
काय बोलायचं?
आणि माझ्या तुम्ही कितीतरी फ्रेंड्स,
तू आता तू सांग आता काय काय खाल्लीस माझ्याकडून.
हे बघा. आणि मी काय म्हणत होते ग, हे आता म्हणाल ती ग. हां, मी माझ्या फ्रेंडसोबत खूप सारे ब्लॉग्स केलेले आहेत. तमन्नासोबत केला, भाग्यश्रीसोबत केला, भूमीसोबत करायला भेटला नाही कारण ती गणपतीच्या ह्याच्यामध्ये आली नव्हती. म्हणजे मी फोनसुद्धा केला पण तिचा फोन ती तिच्या आजीच्या घरी होती, म्हणून मी काय तिला फोनसुद्धा केला पण तिची मम्मी म्हटली ती आजीच्या घरी. जर ती येईल तिच्यासोबतसुद्धा मी ब्लॉग बनेन. ती जरासं सज्जन आहे, पण ह्या दोघी ज्या का आल्या होत्या ना त्या दुर्जन आहेत. म्हणजे म्हणजे सज्जन इतक्या पण सज्जन नाही आहेत. आम्ही सगळ्या सज्जन नाही, मी पण नाही. असं मी एकटीच असं नाही म्हणू शकत की माझे फ्रेंड सज्जन आहेत, असं कोणीच आमच्या क्लास सज्जन नाही आहेत. तर भूमी तमन्नापेक्षा तर खूपच सज्जन आहे. तमन्ना जरासं कसं एकदम फ्रेंडली ॲटमॉस्फिअर असतं या साईडचं सगळं, पण भूमीचं तसं नसतं. भूमीचं लगेच ती कॅप्चर होत नाही कुणाच्यामध्ये. तर त्यांच्यासोबत ब्लॉग कसे वाटतात सांगा. आज मी हिच्यासोबत केलेला आहे ब्लॉग, तर तो कसा वाटतो ते पण सांगा. आणि आज माझा परत कालच्यासारखं जॉगिंग झालेलं आहे. काल मम्मीनं केलं आणि आज मी जॉगिंग करते. एवढं माझं वजनसुद्धा नाही आणि मी जॉगिंग करायला. बघा काय वजन आहे सांगा माझं. तरी पण माझं वजन किती आहे तुम्ही सांगा. माझं वजन किती असेल अंदाज पंच सांगा. माझं वजन किती असेल, किती असेल? आज माझ्या हे बघा, सकाळी मी वेणी घातली आहे.
तुझं
कशी घातली सांगा. सांग माझं वजन.
तुझं वजन
हे बघा गौरीचे बाबा चाललेले आहेत. ते ट्रक, हे बघा गौरीच्या बाबांचा ट्रक चाललाय.
हे काय
<laughs> तिचे बाबा ट्रक चालवतात, तिच्यात ते गेले आता. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नका.
तर आमची अशीच गंमत शम्मत चालू असते. तर love you everyone, bye bye.